नमस्कार सर्वांना, मी रेश्मा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. संक्रांतीला आणलेले जे काही सुगड आहेत तर त्यापासून आपण छान अशी एक पॉट बनवतोय. तर सगळ्यात अगोदर त्या पॉटला मी चुना लावून दिला आहे ॲज अ प्रायमर म्हणून. त्यानंतर त्याला येलो कलर दिलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी मला हवं तसं मी डिझाईन करून घेते. तुम्हाला हवं तसं तुम्हीसुद्धा करू शकता. तर इथं मी राऊंड राऊंड करून घेणार एक आड एक आणि एक एक लाल तर एक ग्रीन कलरचं असं संपूर्ण मी इथं तयार करून घेतलेलं आहे. आणि व्हाईट कलर घेऊन कॅमलचा जो व्हाईट कलर असतो तर तो घेऊन त्या राऊंडला परत मी डॉट डॉट देऊन घेतलेले आहेत. आता त्याच्यावरती मी मिरर लावणार आहे, ज्या की आपल्या काचा असतात त्या, तर त्या लावून घेते. आणि हे लावून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती आणि खाली त्रिकोणी आकाराच्या म्हणजे कापणीच्या आकार म्हणतो ना आपण, तर त्या आकाराच्या या मिरर मी इथं वरती आणि खालच्या बाजूला लावून घेणार आहे. आणि खाली छान सुंदर अशी एक लेस लावलेली आहे. तर टाकाऊपासून छान अशी टिकाऊ वस्तू तयार होती इथं.